परतवाडा शहरावर शोककळा पसरली आहे. तर श्री गुरुदेव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, शिक्षण क्षेत्रातील एक मोठे नाव ज्ञानेश्वर उर्फ दादासाहेब राऊत यांचे काल पुण्यात हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या निधनाने शिक्षण क्षेत्राची आणि समाजाची कधीही भरून न येणारी हानी झाली आहे.
गुरुदेव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शिक्षण महर्षी ज्ञानेश्वर उर्फ दादासाहेब राऊत यांच्या निधनाने अवघा परतवाडा सुन्न झाला. 23 जून रोजी पुण्यात हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचे निधन झाले. त्यांची अंतिम यात्रा परतवाडा येथील शांती वाटिका येथून निघाली. यात्रेत वारकरी समुदाय, शहरातील प्रतिष्ठित नागरिक तसेच राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दादासाहेब राऊत हे स्वर्गीय माजी आमदार तुकाराम काळे यांचे स्वीय सहाय्यक होते. शिक्षण क्षेत्रात त्यांनी अफाट कार्य केले, त्यामुळे त्यांना मोठी ख्याती मिळाली. त्यांच्या कार्याची दखल अनेक साहित्यिक पुरस्कारांनी घेण्यात आली होती. त्यांच्या अचानक जाण्याने परतवाडा परिसरात शोककळा पसरली. दादासाहेब राऊत यांच्या मागे त्यांची पत्नी, मुलगा आणि मुलगी असा परिवार आहे. त्यांचे शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील योगदान नेहमीच स्मरणात राहणारे आहे.
दादासाहेब राऊत यांच्या निधनाने केवळ परतवाडाच नव्हे तर संपूर्ण शिक्षण क्षेत्राला मोठा धक्का बसला आहे. त्यांचे कार्य आणि त्यांची दूरदृष्टी नेहमीच आपल्याला प्रेरणा देत राहील. या दुःखाच्या प्रसंगात आमच्या संवेदना त्यांच्या कुटुंबियांसोबत आहे.